मला चालायचं कंप्लीट बंद झालं होतं. मी 3 महिने घरात बसून होतो.
बर. बर.
100 पावलं मला चालता येत नव्हतं.
बर. आणि चालताना वेदना कशा व्हायच्या तुम्हाला?
वेदना म्हणजे ना, आता ते त्या पुढल्या भाषेत सांगायचं इतक्या वेदना भयंकर होत्या. माझा डावा पाय उचलत नव्हता बिलकुल.
रामकृष्ण हरी काका.
रामकृष्ण हरी.
आपल्याकडे पुण्यावरून रामदास रवळेकर काका त्यांच्या आजाराच्या ट्रीटमेंटसाठी आले होते. काका, तुम्हाला काय त्रास होता आता माझ्याकडे येण्याच्या अगोदर?
मला L4 L5 S1 हा मणक्याचा त्रास होता.
बर.
मी MRI केला, त्यावेळेस मग डॉक्टरांनी सांगितलं की हा मणक्याचा प्रॉब्लेम आहे.
बर.
डिस्क थोडंसं बाहेर सरलं होतं, मी मणक्यातली गादी.
बर. आणि त्या त्रासामुळे तुम्हाला चालता कसं येत होतं बरं?
मला चालायचं कंप्लीट बंद झालं होतं. मी 3 महिने घरात बसून होतो.
बर. बर.
100 पावलं मला चालता येत नव्हतं.
बर. आणि चालताना वेदना कशा व्हायच्या तुम्हाला?
वेदना म्हणजे ना, आता ते त्या पुढल्या भाषेत सांगायचं इतक्या वेदना भयंकर होत्या. माझा डावा पाय उचलत नव्हता बिलकुल.
बर. आणि ज्यावेळेस तुम्ही माझ्याकडे पंचकर्मासाठी आला त्यावेळेस तुम्हाला जो त्रास होत होता तो असाच त्रास होता ना जेवढा आत्ता म्हणजे त्यावेळेस जाणवत होता?
अहो, मी 3 दिवस बाहेरच नाही पडलो इथून, जाग्यावर होतो.
बर. ॲडमिट झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला 3 दिवस चालता येत नव्हतं.
बिलकुल चालता येत नव्हतं अजिबात.
बर. आणि आजची परिस्थिती तुमची चालण्याची कशी आहे? म्हणजे आज ॲडमिट झाले तुम्ही किती दिवस झाले माझ्याकडे ॲडमिट?
ॲडमिट होऊन मला कमीत कमी होतं 4 ते 5 महिने झाले असतील.
बर. ह्या 5 महिन्यामध्ये तुम्ही किती चालताय सध्या?
आज मी कमीत कमी 9 किलोमीटर नॉनस्टॉप पुढे मी चालतोय.
बर. आणि हे 9 किलोमीटर चालताना आता तुम्हाला बसावं लागतंय का?
बिलकुल नाही.
बरं. आणि तुम्ही ज्यावेळेस 100 पावलं चालायचा, 200 पावलं चालायचा सुरुवातीला, त्यावेळेस किती वेळा बसायचा?
मला 100 पावलातच मध्ये उभं राहावं लागत होतं, थांबावं लागत होतं.
बरं. का ह्याच्या अगोदर तुम्ही ट्रीटमेंट कुठे कुठे केलेले?
केलेली आहे ना मी, वाघोलीत केलेली आहे, कराडला केलेली आहे.
बरं. मग आता सध्या तुम्ही पंचगव्य निसर्गोपचार केंद्रामध्ये ट्रीटमेंट केल्यानंतर समाधानी आहात का?
खूप समाधानी.
बरं. आणि आता तुम्ही आपले जे काही प्रेक्षक आहेत त्यांना तुम्ही दाखवू शकता का की सध्या तुम्ही किती चाललाय ते? काल किती चाललाय दाखवू शकता का? मोबाईलमध्ये आहे ना रेकॉर्डिंग?
हो, दाखवू ना.
दाखवा बरं. बघा, रवळेकर काका हे ॲडव्हान्स पद्धतीने रोज किती चालतात याचं सुद्धा त्यांनी रेकॉर्डिंग ठेवलेलं आहे. हे बघा, याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय की काका जवळजवळ 9.65 किलोमीटर म्हणजे 9 किलोमीटरपेक्षाही जास्त ते काल चाललेत. काका, तुम्ही असं रोज चालताय का सर?
रोज रोज.
ओके. सर, 100% पैकी तुम्हाला किती आराम वाटतोय आल्यापासून?
मला आज आहे ना, मी 90% बरा झालोय.
बर बर. तर आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही पंचकर्म ट्रीटमेंट?
नाही सांगणार ना, इथे या, ट्रीटमेंट घ्या.
बर
कारण आता हे निसर्ग म्हणजे कसं निसर्गोपचार केंद्र, आयुर्वेदाला थोडा वेळ लागतो, पण जर बरं झालं तर कंपल्सरी बरं होतं.
बर बर बर. बरोबर बरोबर.
हे मला माहीत झालं.
बर बर. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.